पर्यावरण वाचवा हा संदेश देण्यासाठी नाशिकच्या इगतपुरीमध्ये 21 मीटर उंच मॉन्स्टर अर्थात भूताची प्रतिकृती उभी करण्यात आली आहे. महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीनं आपल्या प्रकल्पाच्या आवारात उभारलेल्या या मॉन्स्टरची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये नोंद केली जाणार आहे. भारत स्वच्छता अभियानाअंतर्गत महिंद्राच्या 1,500 कर्मचाऱ्यांनी नाशिकमध्ये स्वच्छता मोहीम राबवली होती. त्यावेळी 1,00,300 प्लास्टिकच्या बाटल्या गोळा करण्यात आल्या होत्या. त्या बाटल्यांचा वापर करून प्रदूषणाच्या भूताची आकृती उभारण्यात आलेली आहे. याआधी इटलीमध्ये 42,000 प्लॅस्टीक बाटल्यांच्या मदतीनं प्लॅस्टीक मॉन्स्टर उभारण्यात आला. मात्र नाशकातला प्लॅस्टीक मॉन्स्टर त्याहीपेक्षा मोठा आणि भव्य आहे.
सर्व मंडळींनी एकत्र येऊन जवळजवळ 1 लाखापेक्षा जास्त बॉटल कलेक्ट केल्या आणि हा मनोरा उभा केलेला आहे. हा सिम्बॉलिक मनोरा आहे की लोकांना दाखवण्यासाठी की आपण जे काही डे टू डे ज्या काही गोष्टी वापरतो त्याचा आपल्यावरती लॉंग रनमध्ये किती अनिष्ट परिणाम होऊ शकतात, ते टाळण्यासाठी एकच पर्याय आहे की याचा वापर आपण कमी केला पाहिजे. कमी करणं शक्य नसेल तर रिड्यूस केला पाहिजे, ते रिसायकलसाठी काही करते केलं पाहिजे. त्या दृष्टीने आम्ही हा प्रयोग या ठिकाणी केलेला आहे.